कोल्हापुरातील लेखिका आणि कवयित्री जानवी किशोर माने यांचा तुझ्यासाठी हा नवीन कविता संग्रह प्रकाशित होणार आहे. याबाबत आज कोल्हापुरात त्यांनी पत्रकार परिषद घेतली. यावेळी बोलताना जानवी माने यांनी सांगितलं की तुझ्यासाठी या कविता संग्रहात प्रेम कसं केलं पाहिजे, पती पत्नीतील प्रेमाचा गोडवा कसा असावा, या सगळ्या प्रेमाच्या गोष्टी उलगडून सांगण्याचा प्रयत्न केला गेला आहे. या कविता संग्रह पुस्तकाचा प्रकाशन सोहळा एक जून दोन हजार पंचवीस रोजी कोल्हापुरातील हॉटेल वृषाली येथे संपन्न होत आहे. हा माझा पहिलाच कविता संग्रह असून नक्कीच महाराष्ट्रातील वाचक वर्गाला प्रेरणा देणारा ठरेल, अशी माहिती तुझ्यासाठी कविता संग्रह पुस्तकाच्या लेखिका कवी जानवी किशोर माने यांनी पत्रकार परिषदेत दिली. प्रकाशन सोहळ्याला खासदार धैर्यशील माने, महावीर विद्यालयाचे मराठी विभाग प्रमुख डॉक्टर गोपाल गावडे, ज्येष्ठ कवी साहित्य डॉक्टर चंद्रकांत पोवार, दक्षिण महाराष्ट्र साहित्य मंडळाचे कार्यवाह डॉक्टर विनोद कांबळे, सारथी विद्यार्थी कृती समितीचे अध्यक्ष डॉक्टर संभाजी खोत, मनेर हायस्कूल इचलकरंजीच्या मुख्याध्यापिका वैशाली कुलकर्णी, वरिष्ठ पत्रकार एकनाथ पाटील आदी उपस्थित राहणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं.